सिद्ध्यर्थं श्री महागणपति पूजां करिष्ये इति संकल्पे. आपाह्यस्तामया भुवस्तान ऊर्जे ददातन महेरण यचक्षुषे योगशिवतन रसस्तस्य भाजयते नः उषतीरिव मातरा तस्मात् अरङ्गः मामव यस्यक्षया यजिन्वत आपो जन्यातातनः. श्रीमहागणपते नमः. वर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. श्रीमहागणपते नमः. भस्मं परिकल्पयामि. वज्रद्वारा पुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीकं सर्वभूतानां तामिहोपावेशीम् अलङ्करणार्थं गन्धं धारयामि. ॐ सुमुखाय नमः. ॐ एकदन्ताय नमः. ॐ कपिलाय नमः. ॐ गजकर्णकाय नमः. ॐ लम्बोदराय नमः. ॐ गणाध्यक्षाय नमः. ॐ गणाधिपाय नमः. ॐ बालचन्द्राय नमः. ॐ सर्पाय नमः. ॐ संकटपुराणाय नमः. इति श्रीमहागणपतेन द्वादशनामां पूजां समर्पयामि. कुमारचित्पितारमुन्दमानं प्रति नानापरिद्रोपयन्तं भूरेर्दातारं सत्पतिं गृणे सत्सुतत्वं देशचारार्शिष्मे दीपं धूपं माग्रापयामि दर्शयामि.
कापूर पाकीट कुठे ठेवलं सकाळी?
सर्वांगी सुंदर सिंदुराचे कंठी जडते कपाळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचिता पारात जगवरी कुमारा, चंदनाची मोठी कुंकम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभतो बारा, गुणगुणते नूपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मुनिवर वंदना, सरल सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा वटपावे सदना. जय भक्ती पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती गणपती बाप्पा. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवा तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनाकं महिमा सजन्त्र यत्र पूर्वे स्वाध्या सन्ति देवा. ॐ राजाधिराजाय प्रजयसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मयं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमधिपत्यमयं समन्तपर्यायाये शात सार्वभौम सर्वायुषः अन्तर्दाता परर्दाता पृथ्वी समुद्रपर्यन्ताय एकराळते तदशो श्लोको भुगितो मृता परावेष्टारो मर्तस्य वसनगृहे आवीक्षतस्य कामा प्रेर्वेश्वे सभासते. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरदीपं माग्रापयामि. प्रकृष्टपापनाशाय प्रकृष्टा फलसिद्धिः प्रदक्षिणा करोमि. प्रसिद्धगणनायक सर्वर्थ साधनोपाय सर्वेश्वर्य प्रदायक. ಇಲ್ಲಿಂದ
मंडळाच्या कार्यकर्त्यांनी खुर्च्या लावून घ्यायच्या आहेत. थोडं गाड्या वगैरे काढून घ्या आणि खुर्च्या लावून घ्या बरोबर. खुर्च्या लावून घ्या बरोबर. आणि जे स्पर्धक भाग घेणार आहेत त्याने लवकरात लवकर खुर्च्यावर बसून घ्यायचं आहे. चौगुले. नमस्कार, मी प्रमोद डोळे. झुंजार गणेशोत्सव मंडळाची स्थापना 1987 साली झाली. आज ह्या वर्षी 38वं वर्ष आहे. आमच्याकडे उपक्रम म्हणजे सुरुवातीला फक्त 10 लोकांनी मिळून मंडळाची स्थापना केली. आज मंडळाचे सभासद जवळजवळ 120 पर्यंत सभासद आहेत. आमचं एक महत्त्वाचं म्हणजे वर्गणी आम्ही बाहेर कुठं जात नाही. आमच्या सभासदांच्या वर्गणीतूनच आम्ही गणेशोत्सवाचे कार्यक्रम राबवतो. उपक्रम म्हणजे आमचं पारंपरिक वाद्यानं गणपती आणणे, मिरवणूक करणे हे आमचं महत्त्वाचं आहे. आणि सर्वात मोठं म्हणजे अन्नदान. 10व्या दिवशी आपलं अन्नदान आहे ना, हा फार मोठ्या प्रमाणात असतो. जवळजवळ 4 ते 5 हजार लोकांचा महाप्रसाद आम्ही नियोजन करतो. या पद्धतीने आतापर्यंत 38 वर्षाचा परंपरा चालू आहे.
याचप्रमाणे या मी करबसवेश्वर हिरेमठ या मंडळाचा कार्यकर्ता सदस्य व श्रीची पूजा करण्यासाठी मी इथं उपस्थित असतो. गेली 27 वर्षापासून या मंडळाची मी पूजा करतो. माझे आजोबा सहित या मंडळाची पूजा करत होते. ते विधियुक्त पूजा होते आणि इथे सर्व सभासद व पक्षाने तन मन धनाने सर्वांनी सहभागी होतात आणि इथं कुठलेही जातीभेद वगैरे काही चालत नाही, फक्त सर्व एकत्र आहे. आम्ही एकत्रपणे आपण काम करतो आणि मंडळाकडून सामाजिक कार्य वरचेवर घडतात, हे असंच चालावं असं मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया.
हॅलो, झुंजार गणेशोत्सव कला क्रीडा व्यायाम मंडळ यांची स्थापना 1987 झालेली आहे आणि नवसाचा गणपती पवनारा गणपती आहे. नवसाचा झुंजार गणेशोत्सव कला क्रीडा व्यायाम मंडळ नवसाचा गणपती, नवसाचा गणपती आहे. नवसाचा गणपती, नवसाचा गणपती आहे असे ओळखले जाते.
सर्वांसाठी आहे. नितीन चौगुले बसले का स्पर्धक? हा, लहान मुलींचं संगीत खुर्ची आहे. स्पर्धक सर्व बसले का?
आणि रिकनेक्ट व्हायला.
हा, कार्यकर्ते थोडा वाहतुकीच्या गाड्या थांबवायच्या आहेत. हा, अमोल कोरे रेडी राहा.
रेडी.